भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना Zero News च्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना Zero News च्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Zero News, it's news impact. भारताच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. आज आपण पाहतो आहे की एक फेरीवाला, एक दूधवाला जो आज भारताचे स्वातंत्र्य दिवस आनंदाने साजरा करत आहे. त्यांना स्वातंत्र्याचे महत्त्व कळलेले आहे, परंतु या देशामध्ये राजकारण्याला स्वातंत्र्याचे महत्त्व कळतच नाही असे म्हणावे लागेल. एकमेकाविरुद्ध द्वेषपूर्ण भाषण करणे, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणे हे निव्वळ राजकारणासाठी. म्हणूनच याला तुम्ही आम्ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी समजलं पाहिजे. देशाचं स्वातंत्र्य अखंडित राहिलं पाहिजे. यासाठी आज आपण प्रार्थना करूया आणि म्हणूया, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलिस्तां हमारा.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलिस्तां हमारा.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, हिंदी है हम वतन है, हिंदुस्तान हमारा.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान.
अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा आणि एकमेकाला सलोखा ठेवायचा हा दिवस आहे. तरी सर्वांनी सोबत मिळून हा दिवस साजरा करावा. सर्वांना शुभेच्छा.
भारतीय सर्व नागरिकांना शुभेच्छा, झेंडावंदनच्या शुभेच्छा. सर्वांनी सुख शांतीने सर्वांनी मिळून झेंडावंदन मानवावे, या त्याच्या खुशी मानवावी.